लोकसभा निवडणूक 2024 मधील आताची राज्यातील सर्वात मोठी आणि महत्वाची breking न्यूज हाती येते. लोकसभा निवडणूक 2024 मध्ये शिरूर मतदारसंघ हा पश्चिम महाराष्ट्रातील महत्वाचा मतदारसंघ मानला जात आहे. या मतदारसंघाकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष आता लागलेलं आहे. या मतदारसंघामध्ये महायुतीकडून शिवाजीराव आढळराव पाटील तर महाविकास आघाडीकडून अमोल कोल्हे यांनी निवडणूक लढवली आहे. आपला उमेदवार निवडून यावा यासाठी दोन्ही पक्षांनी मोठी ताकद पणाला लावली होती. या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांनी एकमेकांवर चांगलेच आरोप प्रत्यारोप केले आहेत. दोन्ही गटांकडून या मतदारसंघामध्ये प्रचार सभांचा चांगलाच धडाका देखील पाहायला मिळाला होता. तर आता थोड्याच वेळात शिरूर लोकसभा मतदारसंघात निवडणुकीत नेमका कोणाचा विजय आणि किती मतांनी होतो हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी हा घेतलेला आढावा पाहूयात.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारी वाजणार की घड्याळ चालणार हे पाहणं आता औचित्याचं ठरणार आहे. आपण या ठिकाणी आलो आहोत, या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की प्रशासनाने अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं आहे. लोकसभा निवडणूक 2024मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघ हा पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचा मतदारसंघ मानला जात आहे. या मतदारसंघाकडे सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष लागले आहे. या मतदारसंघामध्ये महायुतीकडून शिवाजी आढळराव पाटील निवडणुकीच्या रिंगणात होते, तर महाविकास आघाडीकडून अमोल कोल्हे यांनी निवडणूक लढवली होती. आपला उमेदवार निवडून यावा यासाठी दोन्ही पक्षांनी ताकदपणाला लावली होती. या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव यांनी एकमेकांवर चांगलेच आरोप प्रत्यारोप केले. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गटातटामध्ये थेट लढत असल्यामुळे ही निवडणूक दोन्ही पक्षांसाठी महत्त्वाची ठरली आहे. दोन्ही गटाकडून या मतदारसंघामध्ये प्रचारांचा चांगलाच सभांचा चांगलाच धडाका देखील पाहायला मिळाला होता. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे शिवाजी आढळराव पाटील यांचा विजय झाला होता. आढळराव पाटील यांना 6,43,415 इतकी मतं मिळाली होती, तर त्याच वेळेस देवदत्त निकम राष्ट्रवादीचे यांना पराभव स्वीकारावा लागला होता. 2019च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल कोल्हे यांनी शिवसेनेचे आढळराव यांना पराभव केला होता. आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत की आज 2024च्या या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे विजयी होणार की शिवाजी आढळराव होणार, ही या दोघांच्या अटीतटीच्या लढतीमध्ये कोणाचा विजय होणार हे पाहणं आता औचित्याचे ठरणार आहे. Doctor Atul Sable, Zoom On News, Shirur, Pune.
तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या फेरी अखेर अमोल कोल्हे हे 6116 मतांनी आघाडीवर राहिलेले आहेत. तसेच त्यांनी आघाडीवर राहण्याचं सातत्य देखील टिकवलेलं आहे. अमोल कोल्हे यांनी आघाडीवर राहण्याचं सातत्य टिकवून चौथ्या फेरी अखेर अमोल कोल्हे हे 18,674 मतांनी आघाडीवर आहेत, तर आढळराव पाटील हे पिछाडीवर राहिलेले दिसत आहेत. आताची सर्वात मोठी आणि महत्वाची breking न्यूज हाती येते. शिरूर लोकसभा मतदारसंघातून पहिल्या फेरी अखेर डॉक्टर अमोल कोल्हे 6116 मतांनी आघाडीवर आहेत.